समोर प्लीज.
तुमची क्वालिफिकेशन ह्याच्यापेक्षा जास्त आहे.
महाराज साहेब, महाराज साहेब, प्लीज एक समोर आहे.
विशेष आव्हान आहे. एक मिनिट, असं एक लक्षात, जो लोकां लोकांची सेवा करतो, मग स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणी असू दे, लोक त्यांच्याच पाठीशी उभे राहतात. त्यामुळं जी उमेदवारी जे दिल्या गेल्या ते पाहूनच त्या दिल्या गेल्या. मला खात्री आहे की लोक प्रत्येकजण हे त्या त्या प्रत्येक गट गट असू दे, गण असू दे, आमदारकी असू दे, खासदारकी असू दे, या सगळ्या ह्याच्यात लोकांची सेवा जो करणार आहे त्याच्या पाठीशी उभं राहतात आणि करा, कारण की ऐन वेळेस जो उपयोगी पडतो तर अशाच लोकांना आपल्याला निवडून दिलं पाहिजे. आता सचिन आणि हे सगळे मी त्या प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपल्या ऐन वेळेस कोण असतं. आता केव्हापासून बघतो, त्यांच्या वडिलांपासून सगळं संपूर्ण हे त्यांच्या वडिलांच्या तालमीतच मी एवढं चिंगळं पिंगळं होतं तेव्हापासून मी तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे सल्ला दिला त्याच्यातनंच आज जे मी आहे ते ह्या लोकांना. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की काम बघून आपण सगळ्यांनी मतदान करावं.